आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील श्रीराम मंदिर प्रति पंढरपूर म्हणून संबोधले जाते. गेल्या 50 वर्षाची परंपरा असून परिसरातील लाखो भाविक या दिवशी विठ्ठल रुक्माई मंदिराचे दर्शन घेऊन भाविकता दर्शवतात. यावर्षी एकादशीच्या पूजनेचे मान सुवर्णकार समितीचे अध्यक्ष सेवानिवृत्त PSI Sunil Poddar यांचा मुलगा व राहुल पोद्दार व सून श्रद्धा पोद्दार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी गावातील तरुण मित्रमंडळींतर्फे साबुदाणा खिचडी, केळी, आंबे, फळांचे वाटप भाविकांना करण्यात आले. राम मंदिर चौकात सकाळपासूनच भाविक वातावरणाने दुमदुमले. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीराम मंदिराची माहिती घेतली आहे. भडगाव तालुका प्रतिनिधी सतीश पाटील.
रामकृष्ण हरी. नाना, आज आपल्या ज्या गोंडगाव गावाची जी परंपरा आहे ही कशी चालू झालेली आहे?
ही परंपरा मंदिर बांधून जवळजवळ हे 88 वर्ष होत आलेले आहे विठ्ठल मंदिराला. विठ्ठल मंदिराची पूजेची परंपरा ही जवळजवळ 50 वर्षापासून चालू करण्यात आलेली आहे. अभिषेक या पद्धतीने प्रत्येक एकादशीच्या दिवशी गावातील कुठल्याही व्यक्तीला त्या पूजेचा मान दिला जातो आणि त्याच्याकडून विठ्ठल मंदिराची मूर्तीच्या प्राणपती आपला अभिषेक हा पार पाडला जातो.
ही परंपराला किती दिवस झाले आता?
या परंपरेला जवळजवळ 50 वर्ष झाली. 50 वर्ष, ही 50 वर्षापासून ही परंपरा मी मंदिराचा सेवक या नात्याने ते आजपर्यंत पार पाडत आलेलो आहे.
बरं, ही संकल्पना कशी सुचली होती तुम्हाला मंदिर झाल्यानंतर बुवा? कशी आज ही आषाढीची जी परंपरा होती ही कशी सुचली बुवा, कसं काय?
ही मंदिर बांधण्याच्या अगोदर ज्या वेळेला जुनं भजनी मंडळ होतं त्यावेळेला त्यांच्यात मी बालपणापासून असताना या मंदिराच्या पूजेचा हा जो विठ्ठल मंदिराच्या पूजेचा उपहार आहे हा 1969 पासून मी ज्या वेळेला पंढरपूरला गेलो त्या ठिकाणी पूजेचा उपहार पाहिल्यानंतर मी सुद्धा या ठिकाणी त्या अभिषेकाची सुरुवात केलेली आहे आणि तो आजपर्यंत टिकून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.